जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर येथे काँग्रेस पक्षातर्फे पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढी विरोधात चाॅकलेट वाटप करून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीजेपी सरकारचं करायचं काय? पेट्रोल डिझेलचे दर, पेट्रोल डिझेल इंधनचे दर.
या बीजेपी सरकारच्या करायचं काय? या बीजेपी सरकारच्या करायचं काय? पेट्रोलचा दर, पेट्रोलचा दर कमी झालाच पाहिजे.
काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या.
मोदी भाई, मोदी भाई, मोदी सरकार.
आज महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी युथ काँग्रेसमार्फत आंदोलन करण्यात येतोय. गॅस दरवाढ आणि पेट्रोलचे दरवाढ आणि डिझेलचे दरवाढ याच्यावर आम्ही निषेध नोंदतोय बी जे पी सरकाराचं, जे सर्वसामान्यांना पुरवत नाही. आमची एकच मागणी आहे, पेट्रोल आणि डिझेल आणि गॅसचे याच्यात जी एस टी लागू व्हायला पाहिजे. सर्वसामान्य माणसांना वीस पंचवीस रुपयाचा फायदा व्हायला पाहिजे, यासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे.
साडेचार वर्षापासून भारतीय जनता पार्टीने दिलेल्या आश्वासनाच्या अक्षरशः धुव्वा उडवलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ, गॅस दरवाढ याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस हे जो आज सगळं महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडलं आहे, त्या संपूर्ण आंदोलनाला शिरपूर तालुका काँग्रेस कमिटी, शिरपूर शहर काँग्रेस कमिटी, शिरपूर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर पाठिंबा म्हणून आम्ही आज सगळे इथं युवक जितके जमले या भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धमध्ये आक्रोश आहे. तरी आज शिरपूरच्या वतीने आम्ही सर्व सबंध शिरपूरवासियांच्या वतीने या मोदी सरकारच्या जाहीर धिक्कार करतो. भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो. या मोदी सरकारचे करायचे काय?